MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री हे हप्तेखोरांवर कारवाई करणार का? एखादा सामान्य व्यक्ती आपल्या न्याय्य व हक्कासाठी आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आंदोलन जर करत असेल, त्यांच्यावर लाठीचार्ज जर केला जातो, अवैध धंदेवाल्यांकडून मलई मिळते, त्यामुळे त्यांची गुलामी करण्यात मग्न असणारे खाकी वर्दीतील वसूलदार सामान्य गरीब जनतेने एखादी चूक केल्यास त्यांना इतका त्रास देतात. सामान्य गरीब माणूस त्याचे कुटुंब व त्याच्या जबाबदारीमुळे शांत असतो. त्याचाच फायदा घेऊन खाकी वर्दीतील गुंड सामान्य जनतेला त्रास देतात. सामान्य जनतेच्या महसूल व करमधून यांना वेतन मिळते. जनतेच्या सेवेसाठी या अधिकाऱ्यांना, खाकी वर्दीतील वसूलदारांना पगार मिळतो, परंतु ते अवैध धंदेवाल्यांच्या गुलामगिरीत, मिंदेगिरीत इतके मग्न झाले आहेत की आपण रक्षक आहोत याचे भान सुद्धा त्यांना राहिले नाही व याची जाणीव राहिली नसून ते आता भक्षक झालेले आहेत, असा सवाल जनतेतून वारंवार उठत आहे. सोलापूर शहर व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू विक्री, मटका, गुटखा तसेच घरगुती गॅस सिलेंडरचा वापर, वाहतुकीसाठी असणाऱ्या गाड्यांसाठी रिफिल करण्याचा गोरखधंदा सोलापूर शहर व परिसरामध्ये राजरोसपणे खुलेआम कोणाच्या छत्रछायेखाली चालू आहे, हे भोळ्या भाबड्या जनतेला अगदी कळून चुकलंय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.